झाला नाटकाचा आणि दुसऱ्या दिवशी जर्मनच्या फ्रँकलन विमानतळावर गेले आणि विमानतळावर गेल्यानंतर त्यांना दुसऱ्या दिवशी नाटक होतं, पण त्याच्या त्यांच्या बायकोचा आणि त्यांचा पासपोर्ट जे आहे तो पासपोर्ट घरी विसरला. त्या शिक्षकाचा पासपोर्ट घरी विसरला. त्यावेळेस विमानतळावरले म्हणले की तुमचा पासपोर्ट मिळाला नाही तर तुम्हाला जाता येणार नाही. तर ते म्हणले नाही, आमचा नाटकाचा प्रयोग आहे, आम्हाला जावंच लागेल म्हणे. तर त्यावेळेस ते म्हणे विमानतळावरले अधिकारी म्हणे ह्या एक फॉर्म घ्या, फॉर्म भरा आणि फॉर्म भरल्याच्या नंतर जर हा फॉर्म भरला आणि याच्यात तुम्ही माहिती दिली आणि चुकीची निघली तर तुम्हाला दंड देऊ. त्यावेळेस त्यांनी स्वतःच डॉक्टर लक्ष्मण देशपांडे यांनी नाव लिहिलं आणि नाव लिहिल्यानंतर एक कॉलम असतो व्यवसाय, त्यांनी लिहिलं टीचर. टीचर म्हणतात की विमानतळावरले सगळे अधिकारी असे ताटकन उठले की सन्मानाने, सर आम्हाला माफ करा, आम्हाला माहीत नव्हतं तुम्ही टीचर आहात, तुम्ही टीचर आहात. त्यावेळेस इतका सन्मानाने त्यांच्या बायकोला आणि त्यांना तो फॉर्मसुद्धा फाडून टाकला आणि विमानतळावर त्यांचं सामान जे घेऊन आहे स्वतःचे विमानतळावरले अधिकाऱ्यांनी स्वतः हातात घेतलं आणि विमानतळावर बसवलं आणि विमानतळावर विमाना विमानात बसवल्यानंतर म्हणे आम्हाला माफ करा म्हणे, आमच्याकडून चूक झाली, तुम्ही टीचर आहात. तर लक्ष-, डॉक्टर लक्ष्मण देशपांडे आणि त्यांच्या पत्नीला वाटलं अरे टीचरला काय किंमत आहे, काय मस्त आनंद वातावरण वाटलं, त्यांचे त्यांचे स्वागत झालं, त्यांना इतके प्रोत्साहन दिलं. तर त्यावेळेस त्यांच्या डोक्यात तेच होतं. मग तिथला त्यांचा कार्यक्रम संपला आणि कार्यक्रम संपल्यानंतर नवरा देशपांडे आणि त्यांची पत्नी मुंबईच्या विमानतळावर उतरले. विमानतळावर उतरल्यानंतर ल-, जे का लगेज असतं ते चेक करत असताना जरा उशीर होऊ लागला. यांना वाटतं आपण टीचर आहे, टीचरला काय किंमत असते, म्हणून हे म्हणले की अरे आम्हाला थोडा वेळ व्हायला लागला, आम्ही टीचर आहोत. तर आपल्या विमानतळावरला विमानतळावरचा अधिकारी म्हणाला, अरे वो टीचर है, वो टीचर के पास क्या होगा, उसे जाने दो बोले. म्हणजे तिथला सन्मान आणि आपल्या इथला देशातला सन्मान बघा, टीचरला सन्मान कसा असतो, कारण टीचर खूप शिक आपल्यासाठी खूप सन्मानाने तन मनाने शिकवत असतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि टीचरचा आणि सगळ्या शिक्षकाचा आपण सन्मान केला पाहिजे आणि राजकारणाने सुद्धा केला पाहिजे, आपल्या आई बाप्पांनी सुद्धा त्यांचा सन्मान केला पाहिजे. इतक्या तळमळीनं ते आपल्याला शिकवत असतात. आणि दुसरी गोष्ट आहे की सगळ्यांनी आपल्या आयुष्यामध्ये जर जगायचं असलं, आनंदी जगायचं असेल तर आज तुम्हाला खरा देव सांगतो. खरा देव तुम्हाला माहित आहे. माझ्या मुलांना सांगितलं की मुलांनो देव बघितला का, तर मुलं सांगतात सर आम्ही देव बघितला, आम्ही देव बघितला, शिर्डी साईबाबाला पायी जातो, पाया तळपायाला पुढे येतात, आम्ही रात्रंदिवस पायी पायी जातो आणि दहा दहा दिवस झाल्यावर थकून जातो, व्याकुळ जातो, आम्ही शिर्डी साईबाबा बघितला. आणि माझ्या लेकी, माझ्या दिदी, माझ्या विद्यार्थिनी सांगतात सर आम्ही देव बघितला, आम्ही नवरात्राच्या दिवसात नऊ दिवस दिवस उपास करतो, नऊ दिवस उपास केल्यानंतर आम्ही व्याकुळ होतो आणि देवीपाशी जातो, आम्ही देवी बघितली. पण मी सगळ्या विद्यार्थ्यांना प्रत्येक शाळेवर विचारत असतो, तुम्ही खरा देव बघितला ठीक आहे, पण देवी बाहेर आली आणि तुम्हाला कवटोळ मिठी मारली का? तो लेकी सांगतात नाही. मुलाला विचारलं शिर्डी साहेबा बाहेर आले आणि तुमचे अश्रू पुसले, तळपायाचे फोडं पुसलेत का? तो विद्यार्थी सांगतात नाही सर नाही, पण आज तुमच्या हृदयात खरा देव तुम्हाला पेरायचा आहे. खऱ्या देवाची ओळख तुमच्या हृदयात पेरायची आणि हृदयात आयुष्यभर ठेवली तर तुम्ही जीवनात सक्सेस व्हाल निश्चित तुम्हाला सांगतो. आज मी आनंद घ्या, आज आनंद घ्या. तुमचा कार्यक्रम दिवसभर अभ्यास करा, अभ्यास केल्यानंतर कॉलेजमधून घरी गेल्यानंतर घरी जा, घरी गेल्यानंतर आरामशी जेवण करा, जेवण केल्यानंतर अभ्यास करा, अभ्यास केल्यानंतर बिनधास्त परमेश्वराचं ध्यान करा आणि ध्यान केल्यानंतर दुसऱ्या दिवशी पाच वाजता उठा.
उद्या दस- दुसऱ्या दिवशी पाच वाजता उठा, आपल्या पहिल्या अंगावर चादर फेका आणि चादर फेकल्यानंतर जिथं आपली आई झोपलेली आहे तिथं जा, तिच्या चरणावर माथा ठेवा. तुम्हाला तेहतीस कोटी देवाचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला तेहतीस कोटी देवाचं दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. कारण खरा देव तुमची आई आहे, खरा देव पहिला आई आहे. आणि आजूबाजूला आपला बाप कुठं शेण झाडून आपण खेड्यातले आहे करत असेल, त्याच्या चरणावर माथा ठेवा. तुमचा बाप आसू गाळी रे, आसू गाळी, माझा मुलगा एवढा हुशार झाला, एवढा कॉलेजला गेला, माणूस झाला रे. तुम्हाला कोपरून मिठी मारेन, आसू गाळी तुमचा बाप. दुसरा देव तुमचा कोण आहे? बाप आहे तुमचा बाप, दुसरा देव. आणि दुसरा देव झाला, हे दोन देव पक्के ध्यानात ठेवा. आणि तिसरा देव तुम्हाला भविष्यामध्ये मामलेदार, तहसीलदार, काही माणूस बनवणार आहे. हे शिक्षक वर्ग आहे. या तीन शिक्षकाला तुम्ही, या तिघा तीन देवाला, तिसऱ्या देवाला, या तीन देवाला कधीच आयुष्यात विसरणार नाही. आणि जो विसरणार नाही तो जीवनात सक्सेस होऊ शकतो. समजलं? त्याच्यामुळे ह्या जीवनात सक्सेस झालं पाहिजे. आयुष्यामध्ये जीवन जगत असताना बघा, आपली वृत्ती अशी ठेवा, वृत्ती अशी, दुसऱ्याचा परोपकार काय करतो की त्याला मिळालं मला मिळालं पाहिजे, त्याला मिळालं मला मिळालं पाहिजे, हे वृत्ती अजिबात ठेवू नका. तो मोठा त्याला जाऊ द्या. आता एक किस्सा आहे माझा, मला पडलेलं एक स्वप्न आहे. मला एक स्वप्न पडलं, मी मुख्यमंत्री झालो. मुख्यमंत्री झालो, मुख्यमंत्री झाला विरोधी पक्षनेता इतका वैताग करत असतो. बघताय तुम्ही राजकारण, माझं स्वप्न सांगतो मी. हा, मी मुख्यमंत्री झालो, मुख्यमंत्री झालो, विरोधी पक्षनेता मला इतका त्रास द्यायला लागला. पण एक वेळ काय झालं की विरोधी पक्षाने मुख्यमंत्री आम्हाला विदेशात बोलवलं. विदेशात गेल्यानंतर आमचं जेवण गिवण पाहुणचार वगैरे झाला, कार्यक्रम झाला. कार्यक्रम झाल्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी नाश्ता आम्हाला सुरुवात केला. पण नाश्ता करताना सगळं त्या विदेशात म्हणजे प्रदेशामध्ये विदेशातल्या जेवण वाढायला सुरुवात केली की ते चांदीचे ताटं होते, तिथं सोन्याचे चमचे होते. पण सोन्याचा चमचा पाहून माझ्या मनात आलं, अरे हा जर छान किती